रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिकेत सर्वांगीण विकासाची घोडदौड सुरू आहे. त्या विश्वासाचे व कार्याचेच फलित म्हणून प्रभाग क्रमांक 18 मधून सौ. ममता प्रितम म्हात्रे यांची बिनविरोध नगरसेविकापदी निवड झाली आहे. ही निवड म्हणजे जनतेने व कार्यकर्त्यांनी दाखवलेला विश्वास आणि भारतीय जनता पक्षाच्या विकासाभिमुख कार्यपद्धतीची पोचपावती आहे. यासोबतच पनवेल महानगरपालिकेत भारतीय जनता पक्षाच्या वतीने बिनविरोध निवडून आलेल्या सर्व यशस्वी नगरसेवकांचे मनपूर्वक अभिनंदन व पुढील कार्यासाठी शुभेच्छा.
आहे, काय सांगाल, कसा आनंद व्यक्त करा?
ॲक्च्युली बिनविरोध निवड झाली त्याच्याबद्दल तर आनंद खूपच आहे. हे सगळं श्रेय भारतीय जनता पार्टीला आणि रामशेठ साहेब आणि माझे सासरे हेम म्हात्रे साहेब आणि सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना जाते आणि विजयाचा ना आणि माझे पती प्रीतम म्हात्रे यांना. विजयाचा नारळ तर फुटलेलाच आहे, पण आता ह्याचा खरा गुलाल हा 16 तारखेला आपल्याला बघायला मिळेल.
आताची पुढची ध्येय काय असणार आहे?
पुढचं ध्येय आहे, नेहमीच आम्ही समाजसेवा करत आलो आणि माझ्या पतींचे जे कामाचे अनुभव आहेत त्याचा नक्कीच मी वापर करण्याचा प्रयत्न करेन आणि तशीच पुढे जाईल.
दादा, मध्ये गेल्यानंतर विजयाची हॅट्रिक पहिलीच लागलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या मिसेस आहेत त्यांना उभं केल्यानंतर आज काय जो आनंद आहे कसा व्यक्त करा?
मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीतील पनवेल, उरण आणि खालापूरमधील तमाम कार्यकर्त्यांचे मनापासून अभिनंदन करतो, कारण गेले काही दिवस ही कार्यकर्त्यांची गर्दी आणि फॉर्मसाठी गर्दी ही फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये बघायला मिळाली आणि याचं श्रेय खरोखर मी देईन ते आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, आदरणीय जे म्हात्रे साहेब, आदरणीय प्रशांतजी ठाकूर साहेब, आदरणीय महेशजी बालदी साहेब, आदरणीय आमदार विक्रांतजी पाटील आणि खास ज्यांचं नाव घेतलं पाहिजे ते माझे गेल्या सभागृहातील नेते, हे सभागृह नेते हे परेशजी ठाकूर, कारण खरोखर त्यांनी जी त्यावेळी कामाची केलेली सुरुवात आणि त्यावेळी मी असलेला विरोधी पक्षनेता, आम्ही कामामध्ये कधीच कुठे अडथळा आणला नाही. जी समाजोपयोगी कामं आहेत तिथे कुठेच अडचण आणण्याचं काम आम्ही केलं नाही, त्याच्यामुळे हा मार्ग सुकर झाला. आणि आता मी एकच सांगेन, आम्ही ज्यावेळी भारतीय जनता पार्टीमध्ये आलो त्याच्यानंतर तुम्ही बघाल की प्रभाग क्रमांक 18 अ जिथून मी मागे निवडणूक लढलो होतो तिथूनच या शुभारंभ आज बिनविरोध होण्याचा चालू झाला आहे आणि खरोखर हे शुभशकून नक्कीच मी असं मानेन आणि माझ्या रूपाने किंवा माझ्याबद्दल आज माझी मिसेस बिनविरोध झालेली आहे. मी तमाम पनवेलवासियांचं आणि खास करून प्रभाग क्रमांक 18मधील सर्वच नागरिकांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळ्यांनी केलेलं प्रेम आणि आपला असलेला विश्वास यामुळेच आज या आमच्या सगळ्या महापालिकेतील जवळजवळ 6 सीट बिनविरोध झालेले आहेत. त्याचं श्रेय सर्व या जनतेला जातं. आणि मी इथून पुढे 15 तारखेला होणाऱ्या मतदानाविषयी तुम्हाला सांगेन की इतर सर्व ठिकाणी जे महायुतीचे नगरसेवक आहेत या सगळ्यांना आपण भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि पुन्हा एकदा या सर्व नवीन शिलेदारांना आणि जुन्यांना देखील आपण आशीर्वाद द्यावा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.